नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला व्हिडिओ आहे कलंच्याच्या झाडाविषयी. आता एप्रिलचा दुसरा आठवडा चालू झालेला आहे आणि कलंच्याचा सीझन संपलेला आहे जवळजवळ. बरेचसे फुलं सुकलेले आहेत, कुंड्या अगदी अशा वेग वेगळ्याच दिसत आहेत म्हणजे सुकलेल्या फुलांचं. तर त्या कुंड्या मी बऱ्यापैकी उचलून ठेवलेल्या आहेत. काही झाडांवर ज्यांच्यावर आता उशिरा झा फुलं आले होते ना, त्यांच्यावर अजूनही फुलं त्यांची टवटवीत आहेत, थोड्याफार कळ्या पण अजून आहेत त्याच्यावर. पण जे झाडांचे फुलं सुकलेत ना आपल्याला, तर अशा झाडांची आपल्याला काय काळजी घ्यायची, कारण की खूप वेळा काय होतं उन्हाळ्यामध्ये आपले कलंच्याचे खूप झाडं मारतात. तर त्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू ह्या झाडांची काय काळजी घ्यायची, म्हणजे आपले झाडं जगतील पण आणि त्याच्यापासून आपल्याला भरपूर नवीन रोपं तयार करता येतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल अजून तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर पण क्लिक करा. आता असे बऱ्यापैकी सगळे बऱ्याचशा कुंड्यांचे फुलं असे सुकलेले आहेत. तर हे फुलं सुकल्यानंतर हे नॅचरली पण सुकतात बरं का, म्हणजे तो दांडा पण आपल्याला तो ॲक्च्युली दांडा काढून टाकायचा आहे, तो तसा पण सुकेल, पण आपल्याला झाडाची एनर्जी वाचवायची, त्याच्यासाठी झाडाची एनर्जी खर्च होती ना काही पण करण्यासाठी, तर ती एनर्जी जर आपण वाचवली ना, अशा प्रकारे आपण स्वतः हे सगळं काढून टाकलं ना, तर ते झाडाची न एनर्जी नवीन फुटींमध्ये जाईल. ऑलरेडी बऱ्याच झाडांमध्ये नवीन फुटी यायला पण सुरुवात झालेली आहे, नवीन पानं येत आहेत. हे निसर्गाचं चक्रच असतं, झाड आपलं वाढतं, मग त्याला कळ्या लागतात, त्याचं फूल तयार होतं, फूल सुकलं की परत नवीन फुटी यायला सुरुवात होते. तशा प्रकारे याच्यामध्ये पण चालू झालेलं आहे. पण आपण थोडीशी याची काळजी घेतली ना तर त्याचे जास्त आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. तर दांडा काढताना असे ह्या दोन पानांसह काढायचा आहे. फुलांचा दांडा असतो आणि त्याच्या खाली दोन पानं असतात छोटे छोटे, ते पण आपल्याला काढून टाकायचे, कारण की नवीन फुटी आपल्याला त्याच्या खालनं मिळत मिळणार आहेत. तर त्याच्यासाठी ह्या अशा प्रकारे हे दांडा काढून टाकायचा आहे बघा. तर हे बघा, आता मी असे बरेचसे झाडं क्लिअर केलेले आहेत सगळे. त्याच्या ज्या कळ्या आलेल्या आहेत ना त्या पण आपण काढून टाकू. आता त्या कळ्यांचा हव्यास नाही धरायचा आपल्याला, आपल्याला झाड टिकवायचं आहे किंवा त्याच्यापासून नवीन रोपं बनवायची. तर अशा प्रकारे हे सगळं झाड पूर्ण असं रिकामं करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या मा कुंडीमधली सगळी घाण काढून टाकायची, वाळलेले पानं वगैरे, कारण की असे जर पडलेले राहिले ना तर कधी कधी फंगस वगैरे लागू शकतो. मग ते फंगस मातीत जाऊन आपले झाड पूर्ण खराब होऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला माती अशी थोडीशी मोकळी करून घ्यायची एखाद्या खुरप्याच्या वगैरे साह्याने, आणि यातमध्ये आपल्याला थोडंसं आता आपण खत घालू.
तर खत घालताना आपल्याला आता नायट्रोजन रिच खत घालायचं, कारण नायट्रोजनमुळे झाडांची वाढ चांगली होती, नवीन नवीन पानं यायला मदत होती. तर त्याच्यासाठी गांडूळ खत किंवा शेणखत तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडं गांडूळ खत आहे त्यामुळे मी ते घालते. तुमच्याकडं जर चांगलं कुजलेलं शेणखत असेल किंवा पानांपासून तयार झालेलं लीफ कंपोस्ट असेल तर असं काही तुम्ही वापरू शकता, पण थोडंसं खत घाला. नाही घातलं तरी चालेल, तुमच्याकडे समजा शिल्लक नाही आहे ना तर काही प्रॉब्लेम नाही, नका घालू. पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी घालून घ्या, म्हणजे झाडाची अजून वाढ चांगली होती. त्याच्यानंतर आता आपण हे शेंडे काढून टाकू याचे, आणि याच्यापासून नवीन रोपं आत्ता पण तुम्हाला तयार करता येतात. पण तुम्ही जर खूप नवीन असाल ना तर आत्ता नका काढू तुम्ही, तुम्ही पावसाळ्यामध्ये करा ते काम. पण मी दरवर्षी ह्या दिवसांमध्ये मे महिन्यात पण मी याचे असे दांडे काढते आणि त्याच्यापासून नवीन रोपं तयार करत असते. तर बघा मग एका झाडापासून जवळजवळ सहा ते सात मला हे मिळालेले शेंडे. तर आता म्हणजे एका झाडापासून जवळजवळ सात झाडं आता तयार होणार. आणि शिवाय आपण दांडे हे काढल्यामुळं काय होणार, ते खालचं झाड आहेत ना त्याला फुटवे भरपूर येणार आहेत, म्हणजे ते झाड असं दाट होईल बघा पुढच्या वर्षीसाठी. फक्त उन्हाळ्यामध्ये त्याची खूप काळजी घ्यायची आपल्याला. ते झाडं कंपल्सरी तुम्हाला शेडमध्ये ठेवायची आहेत सगळे. आणि हे जे पानं आहेत ना याच्यापासून पण रोपं तयार होतात बरं का, एका सिंगल पानापासून एक रोप तयार होतं. तर हे पानं लावण्यासाठी किंवा हे जे आपण शेंडे काढलेत ना हे लावण्यासाठी आपल्याला वाळू आणि कोकोपीट तुमच्याकडे असेल तर, आणि कोकोपीट नसेल तर फक्त वाळूमध्ये पण तुम्ही लावू शकता. फक्त अगदी खूप फक्त मातीत नका लावू, मग माती आणि वाळू मिक्स करून त्यात लावा. तर अशा प्रकारे हे रो लावून घ्यायचे आणि पाणी घालून हे मग आपल्याला सेमी शेडमध्ये ठेवायचं. म्हणजे सकाळचं एखाद्या तासाचं ऊन मिळालं तरी चालेल, पण सहसा तुम्ही शेडमध्येच ठेवा त्याला, पूर्ण सावलीमध्ये. आणि हे पानं पण असे लावून घ्यायचे बघा, पानांपासून पण खूप रोपं तयार होतात, पण त्याला वेळ लागतो थोडासा, पण होतात तयार. तुम्ही तो प्रयोग नक्की करून बघा, ज्यांनी जर केलेलं असेल, बरेच जण करत पण असतील, पण ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी करून बघा, खूप छान रोपं तयार होतात पानांपासून पण, आणि त्याला फुलं पण येतात छान. तर अशा प्रकारे आता झाडांची काळजी घ्यायची. शिवाय उन्हाळ्यामध्ये एक प्रॉब्लेम येतो याच्यावर की ह्याच्या अळी पडते याच्यावर आणि पानं अक्षरशः अशी ट्रान्सपरंट होतात आणि गायब होतात, सगळे गळून पडतात. त्याच्यासाठी केमिकलला पर्याय नाही. तुम्ही नीम ऑइल जरी फवारलं ना तरी विशेष फरक पडत नाही. तर एमिडाक्लोप्राईड असं म्हणून एक औषध असतं, त्याचा फवारा तुम्ही घ्यायचा. असं जर तुम्हाला वाटलं ना आळी पडती, सुरुवात झाली की घ्यायचं ना, तर ते एक एक पान गळून अक्षरशः आपले पूर्ण झाडं खराब होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.